जेवणानंतर फक्त एक चमचा मुखवास नियमित तुम्ही खा आणि बऱ्याच आजारांना दूर ठेवा. हो मंडळी, कारण 7 आरोग्यदायी घटक आपण यामध्ये घातलेले आहे आणि असा मुखवास तयार केलेला आहे. आणि अशा या आरोग्यदायी घटकांचे आपल्याला काय फायदे आहेत ते देखील मी व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जाणून घ्या आणि बनवून पहा असा हा मुखवास. दुसरा मुखवास म्हणजे कलकत्ता पानापासून बनवलेला हा पाचक मुखवास. तुम्ही नक्की ट्राय करा. संपूर्ण रेसिपी बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मंडळी सुरुवात करूया. सगळ्यात आधी मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे. तर 4 लिंब व्यवस्थित पिळून यामध्ये आपण हा रस घालूया. यासोबतच आपल्याला काळं मीठ लागणार आहे, कारण हा मुखवास पाचक असतो आणि लिंबामुळे हा चटपटीत होतो, त्यामुळे हे दोघंही जिन्नस खूप महत्त्वाचे आहे. यासोबतच आपल्याला पाव चमचा हळद यात घालायची आहे, म्हणजे कसं रंग सुरेख येईल, शिवाय हळद ही गुणकारी आहेच. तिघही जिन्नस व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये आपण घालूया 2 वाट्या भरून बडीशोप. छातीमध्ये कफ दाटला असेल किंवा जुना खोकला असेल त्यासाठी बडीशोप खूप गुणकारी असते. 1 वाटी भरून पांढरी तीळ आपल्याला घालायची आहे. भरपूर कॅल्शियम व खनिजयुक्त ही तीळ हाडे मजबूत करते. 1 वाटी भरून जवस घालायची, म्हणजे कर्करोगाचा धोका कमी होतो, कारण यामध्ये असतो लिग्नन हा पदार्थ. नंतर ओवा घालूया. ओव्यामुळे सर्दी खोकल्यापासून आपल्याला आराम मिळतो. आणि आता यासोबतच आपल्याला घालायची आहे 4 चमचे भरून काळी तीळ. तर काळ्या तिळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरस भरपूर प्रमाणात आहे, जी हाडे मजबूत करतात. 4 चमचे कलोंजी घालूया, ज्यामुळे स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढण्यास मदत होते. मुलांसाठी खूप फायदेशीर ठरते, कारण अभ्यासात एकाग्रता ही खूप गरजेची असते. तर पदार्थांमध्ये आवर्जून तुम्ही कलोंजीचा वापर करत चला. आणि सगळ्यात शेवटी आपण घालूया यामध्ये जिरं. तर 4 चमचे जिरं घालायचं आहे. जिऱ्यामध्ये अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे रोगप्रतिकार क्षमता आपली वाढते. तर मंडळी असे हे आरोग्यदायी घटक आपण व्यवस्थित लिंबाच्या रसामध्ये, काळ्या मिठामध्ये मिक्स करून घेऊया, म्हणजे प्रत्येक घटकाला याची कोटिंग व्यवस्थित येईल. अशा प्रकारे हे आता छानपैकी मिक्स झालेलं आहे. यावर अर्धा तास आपण आता झाकण ठेवूया, म्हणजे लिंबाचा रस, काळं मीठ आणि हळद यामध्ये शोषली जाईल. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी कोरडं झालेलं असतं, म्हणजेच काय तर बियांनी हा जो लिंबाचा रस आहे तो बऱ्यापैकी ॲब्झॉर्ब केलेला आहे. आता आपण गॅसकडे वळूया. गॅसवर मी एक लोखंडी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपण थोडं थोडं हे बियांचं मिश्रण टाकून व्यवस्थित भाजून घेऊया. तर मंडळी आता भाजताना काही गोष्टीकडे लक्ष द्यावं, म्हणजेच काय तर गॅसचा फ्लेम अगदी कमी असावा. मंद आचेवर आपल्याला हे सतत हलवत भाजायचं आहे. हळूहळू जसं हे भाजायला लागतं, म्हणजे अशा बिया फुटायला लागतात, आवाज यायला सुरुवात होते, तेव्हा हे थोडं थोडं भाजलं जात आहे असं आपल्याला कळतं. पण जर तुम्ही 5 ते 6 मिनिटाच्या अवधीमध्ये चेक केलं तर तुम्हाला लक्षात येईल की बिया ह्या अशा फुटत आहे, मोठ्या मोठ्याने आवाज येतो आणि छानपैकी फुललेल्या असतात. तर समजायचं की हे व्यवस्थित भाजलं गेलं आहे. बस आता आपण गॅसचा फ्लेम बंद करूया आणि एका मोठ्या पसरट ताटामध्ये हे काढून घेऊया. तर याच पद्धतीने प्रत्येक बॅच आपल्याला भाजून घ्यायची आहे. आता तिसरी बॅच भाजताना आपल्याला यामध्ये भाजलेली धना डाळ टाकायची आहे.
धना डाळ म्हटलं म्हणजे शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत करते, ज्यामुळे शरीर स्वच्छ होते आणि निरोगी राहते. तर नक्की तुम्ही धना डाळचा यामध्ये समावेश करा. प्रत्येक घरामध्ये काही ना काही लहान मोठे आजार हे सतत असतात, वातावरणानुसार बदल होतात, तर त्यासाठी अशा आरोग्यदायी घटकांचा समावेश आपल्या आहारात असावा. म्हणून ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आता फ्रेशनेस येण्यासाठी आपण यामध्ये घालूया अस्मंतारा. तर अस्मंतारा हा अशा प्रकारचा असतो, अगदी ट्रान्सपरंट काचाप्रमाणे. तर अगदी 2 ते 3 आपण याचे काड्या अशा व्यवस्थित पीठ करून यामध्ये घालायच्या आहे. म्हणजेच काय तर व्यवस्थित ठेचून घ्यायच्या काड्या आणि यामध्ये अशा टाकायच्या. आता यासोबतच अजून फ्रेशनेस येण्यासाठी तसेच चव येण्यासाठी आपण यामध्ये घालूया चमन बहार, जो पानामध्ये घालतात. तर अर्धा चमचा मी चमन बहार यामध्ये टाकलेला आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला जर असे मसाल्याचे जे पॅकेट असतात ते मिळाले तर तुम्ही नक्की घाला, कारण यामध्ये भरपूर असा फ्लेवर असतो, टेस्ट असते आणि विशेष म्हणजे कलकत्ता पानाचा यामध्ये ड्राय असा एक अर्क टाकलेला असतो. तर 2 फ्लेवरमध्ये हे मिळतात, मी दोघंही फ्लेवर आणलेले आहेत आणि पॅकेटची किंमतही काही जास्त नाही, फक्त 10 रुपयाचं एक पॅकेट आहे. तर अशा प्रकारे हे देखील तुम्ही यात टाकू शकतात, हे तुमच्या आवडीप्रमाणे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाहीतर स्किप केलं तरी चालेल. व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि एका काचेच्या बरणीमध्ये किंवा प्लास्टिकच्या बरणीमध्ये व्यवस्थित एअरटाईट कंटेनरमध्ये आपण हे स्टोअर करूया, म्हणजे केव्हाही याचा जो हाताशी कुरकुरीतपणा असतो तो टिकून राहील. तर मंडळी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मात्र मला नक्की कळवा, कसा वाटला तुम्हाला आजचा हा मुखवास. आणि अशाच छान छान रेसिपी नेहमी पाहण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. पण आता यासोबत आपल्याला दुसरा एक मुखवास अजून पाहायचा आहे, कारण तो देखील खूप चविष्ट असतो आणि त्यात देखील आपण भरपूर असे आरोग्यदायी घटक घालणार आहे जे आपण आधीच्या मुखवासामध्ये घातले. तर कलकत्ता पानं घेतलेली आहे 50, स्वच्छ धुवून घ्यायची आधी, त्याची देठ अशा प्रकारे काढून घ्यायची आणि पानं ही आपल्याला बारीक कापून घ्यायची आहे. तर 3 ते 4 पानं आपण एकसाथ पकडायची आणि जितकं शक्य असेल तितकं हे बारीक कापून घ्यायचे. यासोबत आपण काही मसाले देखील यात घालूया. 2 इलायची सोलून घेतलेले आहे, 5 लवंगा घेतल्या आहे, 2 ते 3 असे हे मेंथॉलचे तुकडे घेतले आहे, म्हणजेच आपला अस्मंतारा घेतलेला आहे. हे तिघही जिन्नस आपण व्यवस्थित कुटून घ्यायचे आणि त्याची पावडर अशा प्रकारे तयार ठेवायची. आता इतर जिन्नस आपण बघून घेऊया. तर इथं आपण चमन बहार देखील वापरणार आहोत. तर सुरुवात करूया. इथं काही चेरी घेतलेली आहे 2 ते 3 चमचे. नंतर आपण चमन बहार घेतलेला आहे, जे मी आता तुम्हाला दाखवलं, त्याचा अर्धा चमचा वापरायचा आहे आपल्याला. नंतर क्रश केलेली पावडर म्हणजे इलायची, लवंग आणि अस्मंताराची पावडर आहे. आता पुढे फ्रेश असा गुलकंद घ्यायचा आहे आपल्याला 2 टेबलस्पून. 2 टेबलस्पून आपण खोबऱ्याचा किस घेऊया आणि शोप घ्यायचे आपल्याला 2 टेबलस्पून. आपल्या आवडीनुसार आपण हे जिन्नस कमी जास्त करू शकतात, पण मी 2 टेबलस्पूनच्या प्रमाणानुसार घेतले आहे. धना डाळ 2 टेबलस्पून आणि जी कलरफुल आपल्याकडे शोप असते ती देखील घ्यायची आहे. थोडा अगदी पाव चमचा चुना आणि अर्धा चमचा आपल्याला काथा घ्यायचा आहे. तर चुना हा मी पाण्यात टाकलेला आहे आणि आता सगळे जिन्नस आपण एक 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 करून यामध्ये मिक्स करत जाऊ.
तर मंडळी काही कठीण नाही, हा मुखवास तर अतिशय सोपा आहे आणि चवीला एकदम भन्नाट लागतो. जर पाहुणे आले किंवा काही कार्यक्रम तुमच्याकडे असला तर नक्की हा मुखवास ट्राय करा. आणि नवरात्रामध्ये जर तुम्ही तांबूल बनवत असाल तर असा हा मुखवास बनवला तरी छानपैकी हा प्रसादाला तयार होईल. तर हे तुमच्या आवडीप्रमाणे. आता जसं हा pan mukhwas आहे तर यामध्ये काथा आणि चुना आपण घालणारच आहे. तर काथ्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यावं, थोडंसं त्याला लिक्विड फॉर्ममध्ये करावं आणि मग टाकावं, म्हणजे सगळी कोटिंग या पानांवर छान येईल. याचप्रमाणे चुना जे जे आपण थोडे पाव चमचा असे बारीक दगड घेतले होते ते देखील मी पाण्यात घातले आणि त्याचं लिक्विड फॉर्ममध्ये करून मग आपण यात टाकायचं. व्यवस्थित हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे आहे. एवढंच फक्त आपल्याला करायचं आहे. यामध्ये खडीसाखर जर तुम्हाला टाकायची असली तर तुम्ही टाकू शकतात, मात्र आपण जी गोड शोप टाकली आहे त्यामुळे याला गोडवा छान येतो. संपूर्ण मिक्स केल्यानंतर झटपट होणारा आपला हा pan mukhwas तयार आहे. तर मंडळी कसा वाटला तुम्हाला आजचा हा pan mukhwas? नक्कीच आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये. कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया मला नक्की कळवा की कसे वाटले तुम्हाला आजचे हे दोघंही मुखवास. नक्कीच आवडले ना? तर अशा छान छान रेसिपीसाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या अशा छान नवीन रेसिपीसोबत पुन्हा एकदा.